बेळगावमध्ये कर्नाटक राज्य सरकारचं अधिवेशन होतं आहे, त्याला प्रत्युत्तर म्हणून महाराष्ट्र एकीकरण समिती दरवर्षी मेळावा घेते. यंदा पुन्हा एकदा महामेळाव्याला परवानगी नाकारलेली आहे. काँग्रेसची सत्ता आहे सध्या.
सत्ता काँग्रेसची असो किंवा भारतीय जनता पक्षाची असो, काँग्रेसची सत्ता कशा करता मी सांगतो. जेव्हा येदियुरप्पाचं राज्य होतं, जेव्हा कुमारस्वामीचं राज्य होतं, तेव्हाही ह्यापेक्षा वेगळे प्रकार घडत नव्हते. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी दोन्ही बेळगावात जाऊन, मी वारंवार हे सांगत आलो, एकनाथ शिंदे हे राज्यात मंत्री असताना, चंद्रकांत पाटील हे राज्यात मंत्री असताना त्यांच्याकडे सीमा भागाचा विशेष कार्यभार होता. पण एकनाथ शिंदे कधीही बेळगावात जाऊन त्यांनी सीमावासियांची गाऱ्हाणे ऐकली नाही किंवा मंत्री म्हणून बेळगावात जाऊन आपल्या मराठी एकीकरण समितीचं संघटन काय आहे, त्यांना काय गरजा आहेत हे त्यांनी कधी पाहिलं नाही. याचं कारण असं आहे, मी स्वतः गेलो, मला अटक झाली. मी वारंवार बेळगावात गेलो या काळामध्ये, आमचं सरकार असताना आणि मला अटक केली, माझ्यावर खटले दाखल केले. आम्ही घाबरलो नाही, पण आपल्याला अटक होईल आणि आपल्याला पोलिसांचे दंडुके खावे लागतील म्हणून तेव्हाचे हे मंत्री आमचे यांच्यावरती सीमा भागाचा विशेष कार्यभार दिला होता समन्वयाचा, ते गेले नाहीत, पोलीस अटक करतील या भीतीने. आणि माझ्यासह अनेक कार्यकर्ते, कोल्हापूरचे आमचे असंख्य शिवसैनिक हे तिथे जाऊन त्यांनी आंदोलनं केली, त्यांनी तिथे जाऊन भाषणं केली, त्यांनी तिकडे जाऊन मराठी माणसाला दिलासा द्यायचा प्रयत्न केला.